नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 1 August 2025 स्पेशल पोलीस भरती चालू घडामोडीच्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण येणाऱ्या पोलीस भरतीला उपयुक्त पडतील असे 10 चालू घडामोडीचे महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहेत, जे की संपूर्ण स्पष्टीकरणासहित असतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, 2025चा 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, विनोद कुमार शुक्ला यांना हा पुरस्कार देण्यात आला. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा, नौदलाचे नवीन उपप्रमुख कोण आहेत? नौदलाचे नवीन उपप्रमुख संजय कुमार वात्स्यायन हे आहेत. मग इथे नौदलाचा संबंध आला आहे तर इतर दलांचेही प्रमुख व उपप्रमुख जाणून घेऊ. बघा, आर्मीचे उपप्रमुख आहेत उपेंद्र सिंग, 25वे नौदल प्रमुख आहेत आर हरिकुमार, भारताचे भूदल प्रमुख आहेत उपेंद्र द्विवेदी आणि भारताचे वायुदल प्रमुख आहेत AP Singh. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. बघा, प्रश्न आहेत, साहिल जाधव यांनी कुठल्या स्पर्धेत सुवर्णपदक मिळवले? तर साहिल जाधव यांनी जागतिक विद्यापीठ तिरंदाजी स्पर्धेत सुवर्णपदक मिळवले. इतर माहिती जाणून घेऊ. जागतिक तिरंदाजी स्पर्धा 2025 आयोजन कुठं केले? तर राईन रुहान जर्मनी या देशातील हे एक शहर आहे. कालावधी कधी होता असं विचारल्यास 16 ते 27 जुलै 2025 दरम्यान ही स्पर्धा पार पडली. अजून एक भारताला सुवर्णपदक मिळालं ते म्हणजे कुठल्या प्रकारामध्ये? तर मिश्र दुहेरी या प्रकारामध्ये भारतानं सुवर्णपदक विजेती जोडी कोण असे विचारल्यास कुशल दलाल आणि मणित कौर. नेक्स्ट प्रश्न बघू पुढचा. बघा, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील बचत गटाच्या उत्पादनासाठी किती जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात उमेद मॉलची उभारणी करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मुख्यमंत्र्यांनी 10 जिल्ह्यामध्ये उमेद मॉलची घोषणा केलेली आहे. नेक्स्ट प्रश्न बघू.
बघा, प्रश्न आहेत, भारतातील पहिले हिंदी माध्यमातून MBBS college कुठे सुरू होणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मध्य प्रदेश. मग तुम्हाला ठिकाण विचारल्यास तर ठिकाण आहेत जबलपूर. या कॉलेजची सुरुवात कधी होणार आहे? तर ही कॉलेज शैक्षणिक वर्ष 2027-28मध्ये याची सुरुवात होणार आहे आणि याची खासियत म्हणजे या कॉलेजचा MBBSचा अभ्यासक्रम हा संपूर्णपणे हिंदी या भाषेमध्ये असणार आहे. नेक्स्ट प्रश्न बघा, प्रश्न आहेत 28 जुलै. नेक्स्ट प्रश्न आहेत, 28 जुलै 2025 रोजी पार पडलेल्या मन की बात कार्यक्रमाचा कितवा भाग होता? तर हा भाग 124वा होता. बघा, याची सुरुवात झालेली आहे, या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे 3 August 2014 पासून. तर मग या कार्यक्रम कशासाठी घेतला जातो? तर या कार्यक्रमाद्वारे नरेंद्र मोदी हे जनतेशी संवाद साधतात. नेक्स्ट प्रश्न आहेत, मॉर्निंग कन्सल्टीने प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार जगातील सर्वात लोकप्रिय नेते कोण? तर यानुसार जगातील सर्वात लोकप्रिय नेते आहेत नरेंद्र मोदी, ज्यांनी 75% एवढी पसंती मिळवलेली आहे. मग क्रमांक 1चे कोण आहे? नरेंद्र मोदी. तर क्रमांक 2चे कोण आहेत? मग ली जे म्युंग, जे की दक्षिण कोरियाचे आहेत. आणि क्रमांक 3वरती आहेत जेवियर मिला, जे की अर्जेंटिना या देशाचे आहे. मग मॉर्निंग कन्सल्टी ही एक अमेरिकी कंपनी आहे व या कंपनीची स्थापना जी आहे 2013मध्ये करण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा, भारतीय सैन्याने ऑपरेशन महादेव कोठे राबविले होते? तर भारतीय सैन्याने ऑपरेशन महादेव जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये राबवले होते. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा, संसदरत्न पुरस्कार 2025 एकूण किती व्यक्तींना देण्यात आला? तर याचं प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, एकूण 17 व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे.
इतर माहिती जाणून घेऊ. हा पुरस्कार महाराष्ट्रातील 7 व्यक्तींना दिलेला आहे. तर सर्वाधिक पुरस्कार मिळवणारे राज्य विचारल्यास कोणते? तर महाराष्ट्र राज्य आहेत. या पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर 2010मध्ये. हा पुरस्कार कोण देतं असं विचारल्यास प्राईम पॉईंट फाउंडेशनकडून हा पुरस्कार दिला जातो. आणि हा पुरस्कार कोणाला दिला जातो? तर हा पुरस्कार खासदारांना दिला जातो. हा पुरस्कार कोणाला दिला जातो? खासदार असलेल्या व्यक्तींना दिला जातो. नेक्स्ट प्रश्न बघा, नुकतेच भारताचे सर्वाधिक सलग पंतप्रधान भूषविणारे दुसरे व्यक्ती कोण बनलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. कोण बनलेले आहेत? नरेंद्र मोदी. मग सर्वात जास्त सर्वाधिक काळ सलग पंतप्रधान पद 1 नंबरला कोणी भूषवले असं विचारल्यात पंडित नेहरूने सर्वात जास्त काळ, नंतर दुसरा क्रमांक येतो नरेंद्र मोदींचा आणि तिसरा क्रमांक येतो इंदिरा गांधींचा. या प्रकारे आजचे 10 प्रश्न इथं संपलेले आहेत. प्रश्न आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.